रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साक्षी मंगल कार्यालय, रांजणगाव येथे राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित राजदांडिया दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहाने आणि आजोबांच्या महिलांच्या गर्दीत हा कार्यक्रम चालू होता. तो काल संपन्न झाला. त्या कार्यक्रमाच्या वेळेस जे प्रथम बक्षीस कोटी ते बक्षीस सर्व महिलांपुढे काल देण्यात आलेले आहे. कार्यक्रमाचे आयोजक दीपक हरिराम बडे, पंचायत समिती सदस्य, मार्गदर्शक आमदार प्रशांत बंबसाहेब व मंडळातर्फे सर्व महिलांना स्पर्श वाटप करण्यात आल्या.
हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. या साक्षी मंगल कार्यालयामध्ये राजमुद्रा नवरात्र महोत्सव राजदांडिया दोन हजार पंचवीस जो आयोजित कार्यक्रम केला होता दीपक भाऊ बडे यांनी, आमदार प्रशांतजी बंब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालू होता. आपणही रोज या कार्यक्रमाला भेट देत होतो. वेळोवेळी सर्व नागरिक, महिला, गावातल्या अ, नागरिकांना प्रवेश नव्हता, पण महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत्या. हे आयोजन केलं होतं दीपक भाऊ बडे, पंचायत समिती सदस्य, गंगापूर. आपण दिव दीपक भाऊकडून या गोष्टीवर विचारपूस करू. भाऊ, या गोष्टीवर काय सांगू शकता?
आज राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस सन्माननीय मार्गदर्शक आमदार प्रशांत बंबसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चौथ्या वर्षाचं फायनल राऊंडचं बक्षिसाचं वितरण या ठिकाणी करण्यात आलं आणि खूप अ, प्रचंड अशा मेहनत केलेल्या सर्व ताईनं या ठिकाणी आज जवळपास अ, साठ ते पासष्ट मोठे बक्षिसं या ठिकाणी जिंकले आणि स्कूटी हे बक्षीस या ठिकाणी मोनिका लुटे या ताईंना मिळाले. आणि विशेष म्हणजे योगायोगाने त्यांचा आज वाढदिवस आहे. प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना या ठिकाणी मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे फ्रीज, ओव्हन, वॉशिंग मशीन, शिलाई machine, L E D T V असं प्रचंड कपाट, सोफा सेट, छान छान बक्षिसं आमच्या ताईंनं जिंकलेले आहेत. प्रत्येक वर्षी या प्रतिष्ठानमधनं या सगळ्या ताई आणि वेगवेगळ्या ताईंनं ब- या ठिकाणी प्रचंड अशी मेहनत करतात. वेगवेगळी वेशभूषा, वेगवेगळी केशरचना, वेगवेगळ्या स्टेप्स आणि नॉनस्टॉप या ठिकाणी रासदांडिया खेळणे अशा सगळ्या गुणांचं मूल्यांकन करून जजेस हे नंबर्स काढत असतात. आणि यामध्ये मला आनंद वाटतो की प्रत्येक वर्षी हजारोच्या संख्येनं आमच्या महिला माता भगिनी सहभागी होतात आणि एकदम सेफ्टी त्यांच्यासाठी आपण अ, पूर्ण इन हॉल या ठिकाणी यावेळेस या स्पर्धा घेतल्या. यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, प्रेक्षक महिलांना बसण्याची व्यवस्था आणि विशेषतः फक्त महिलाच खेळाडू, महिलाच स्पर्धक आणि महिलाच प्रेक्षक या ठिकाणी यावर्षी होत्या. आम्ही पुरुष मंडळीला, युवकांना यावेळी पाहण्यासाठी किंवा खेळण्यासाठी संधी देऊ शकलो नाही, त्याची आम्हाला प्रचंड खंत आहे. परंतु जागेअभावी या गोष्टी शक्य नव्हत्या आणि म्हणून हा आजचा भव्य असा राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी सफल, सक्सेस आणि उत्साहात पार पडला. मी उद्याच्या विजयदशमीच्या सर्व विजेत्या स्पर्धकांना आणि सर्व दुर्गा भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
तसेच आपल्यासोबत जे पा-, प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे त्या ताईंनी, आपण लुटे ताईसोबत चर्चा करू.
त्यांनी खूप छान हँडल केला आहे कार्यक्रम. म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आणि वहिनींनी ब सर्व व्यवस्थित ॲडजस्ट केलं.
तसेच त्यांची मुलगी आपल्यासोबत आहे, ताई, लुटे ताईंची, त्यांना जे आनंद अश्रू आले होते त्या दीदीला, आपण दीदी सोबत, दीदी तू काय सांगू शकते?
आता काही सांगू नाही शकत, का बरं की मम्मीनी एवढं छान.
तू मम्मीचं बक्षीस ज्यावेळेस तुला मिळालं, मम्मीला मिळालं, मम्मीचं नाव घेतलं गेलं, नंबर घेतला गेला, त्यावेळेस तुला कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला, का बरं की मागच्या वेळेस मम्मीला प्राईज मिळालं नव्हतं, म्हणून मम्मीनी खूप अपेक्षा केली होती, पण नव्हतं झालं आणि यावेळेस भेटलं, खूप आनंद झाला.
तसेच आपल्यासोबत वहिनी वहिनी बडे सुद्धा आहेत, वहिनीकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. वहिनी, आपण या सगळा कार्यक्रम आम्ही तर बघतच होतो, पण आपण जो कार्यक्रम तुमचे सिस्टम वगैरे याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
खरं तर सर्वप्रथम मी आमच्या राजमुद्रा प्रतिष्ठानच्या महिला किंवा माझे पूर्ण सहकारी असतील त्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम आम्ही सक्सेस करू शकतो. आणि खरंच जे स्पर्धक आहेत त्यांचाही सहभाग खूप छान आणि व्यवस्थित आम्हाला ते मार्गदर्शन करतात, म्हणून आमचं जे काही स्पर्धा आहे ती एकदम व्यवस्थित होते.
रतन भाऊ बत्तीसे, रतन भाऊ बत्तीसे, आपण आज दीपक भाऊने जो आमदार प्रशांत बंब साहेब आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा रांजणगावमध्ये सर्वात मोठा दांडिया उत्सव साजरा केला, याबद्दल आपण काय सांगू शकता?
दीपक बडेचं मानावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांचे प्रत्येक कार्यक्रम अफलातून असतात. सन्माननीय आमदार श्री प्रशांत बंब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते सतत कार्यक्रम करतात, भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाखाली. आणि हा जो विजयदशमीचा कार्यक्रम आहे तर आदिशक्ती नवरात्र उत्सवामध्ये आपण नवरात्र उपवास पण धरतो महिला मंडळी, आणि आदिशक्ती ज्याने महिषासूर मर्दिनी म्हणल्या गेलेले आहे, तर खऱ्या अर्थाने या नवरात्राचं महत्त्व ते महिषासूर मर्दिनी आणि दैत्याचा वध करून देवीनं हे नवरात्राच्या दिवशी दस विजयदशमीला वध करून शांत झालेला आहे. आणि जो हा कार्यक्रम दीपक भाऊने घेतला तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. असेच कार्यक्रम प्रत्येकाने आपली संस्कृती जपण्यासाठी हे आणि घेतले पाहिजे. सर्व महिलांना व नागरिकांना सर्वांना विजयदशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्यासोबत होते रतन बत्तीसे साहेब, हे आमदार प्रशांत भाऊ साहेबांचे अत्यंत जवळचे आहे. HINDAVI NEWS तर्फे आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.